नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्य सरकारचं बळ, आणखीन एक जीआर काढला, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणता आणखीन एक नवीन जीआर आहे, जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्य सरकारचं बळ कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्य सरकारचं बळ, आणखीन एक जीआर काढला. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारनं सुरू केली आहे. राज्य सरकारकडून या योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेनुसार आतापर्यंत महाराष्ट्र सरकारनं जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिले आहेत. ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यांना एकतीस ऑगस्टला या योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. बघा, या संदर्भातील कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. बघा, राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजनेतील महिला व बाल सशक्तीकरण या योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्के निधी हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय फक्त आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी लागू असेल. बघा, शासन निर्णयात काय म्हटलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी किंवा तपासणी करणे, तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका किंवा वार्ड किंवा जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागविण्यासाठी महिला व बालविकास विभागाचा एकतीस जानेवारी दोन हजार बावीसच्या दोन हजार वीस प्र क एकशे एकतीस कार्या दोन या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत महिला व बालविकास विभागास महिला व बाल सशक्तीकरण या योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्का निधी हे विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. तसेच उर्वरित दोन टक्के निधी हे संदर्भ क्रमांक एक मधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार खर्च करण्यात यावा आणि सदर मान्यता केवळ सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीच राहील. बघा, ऑगस्टमध्ये अर्ज करणाऱ्यांना पैसे कधी मिळणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. महाराष्ट्रात जुलै महिन्यात अर्ज केलेल्या एक कोटी आठ लाख पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये देण्यात आले आहेत. ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. याबाबतचा राज्यस्तरीय कार्यक्रम हे नागपूरमध्ये पार पडणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. दरम्यान राज्य सरकारनं ज्या कुटुंबाचं ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरवलं होतं. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ऑगस्टमध्ये अर्ज करणाऱ्यांना पैसे कधी मिळणार व शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे, एकूणच या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची व्याप्ती कशा पद्धतीने वाढवणार आहे व राज्य शासनानं आणखीन एक जी आर काय काढलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.